मुकेश जोधानी यांचं हे घर आहे. मुकेशजी आणि नीलूजी हे दोन दाम्पत्य, हे जे दाम्पत्य आहे त्यांचं हे घर आहे. आणि ह्या घरात गेल्या पंचवीस वर्षांपासून सत्संग म्हणजेच भजनाचा कार्यक्रम होतो. आणि फक्त भजनच नाही होत, म्हणजे अखंड गेल्या पंचवीस वर्ष आठवड्यातून एकदा किंवा दोनदा इथे सत्संग होतो. आणि त्यासोबतच प्राणायाम, योगा हे मानसिक शांतता आणि शरीर स्वस्थ ठेवण्यासाठीचे जे वेगवेगळे कोर्सेस आहेत आर्ट ऑफ लिव्हिंगचे, ते सुद्धा हे दोघेजण मिळून घेत असतात. आणि या ठिकाणी जमलेली ही सगळी सुशिक्षित मंडळी आहेत, ज्यांचं छान शिक्षण झालेलं आहे, आर्थिक परिस्थिती उत्तम आहे, पण हे सगळेजण वेगळे काय आहेत? कारण ते अध्यात्माच्या मार्गावरती आहेत. आणि म्हणून मी आनंदी आहे, कारण असा सत्संग मला लाभला. आणि इथे मी बऱ्याच वेळा जॉईन होत असते या सत्संगमध्ये आणि मला खूप आनंद मिळतो. कारण तुकाराम महाराजांचा किंवा मला वाटतं हरिपाठातलं ते वाक्य आहे, बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली, त्या वाक्याचा अर्थ मला इथे आल्यानंतर कळतो की जिथे जिथे हरी हरी हरिपाठ सुरू आहे, जिथे जिथे हरिनाम सुरू आहे, तो प्रत्येक माणूस आनंदात का असतो? कारण त्याचं मर्म अध्यात्म सांगतं. या प्रत्येकाला आपण विचारूया की आध्यात्मिक मार्गाने त्यांना काय दिलं. सगळ्यात आधी हे दोन हे दोघे जण ज्यांचं घर एक असं छान ठिकाण आहे अनेकांसाठी, जिथे मानसिक शांतता मिळते आणि बऱ्याच जणांना प्राणायाममधून त्यांचं एक तंदुरुस्त शरीर जगण्यासाठीची कला ते शिकून जातात इथून. मुकेशजी, इस स्पिरिचुअल पाथ पे आप इतने सालों से हो, ये क्या आपको सिखाता है, इसने क्या सिखाया, क्या दिया आपको?
इसमें मन की शांति और शरीर का स्वास्थ्य दोनों मिल सकते हैं। और हम गहराई में जाते हैं, जब अंदर भीतर जाते हैं, अपने स्वरूप को पहचान जाते हैं।
ॲक्च्युली जी माणसं कर्मात असतात, कार्य करत असतात, ती जास्त बोलत नाही. त्यांना याचं उदाहरण मुकेशजी आहेत. <laughs> त्यांच्याकडे बघून आम्ही शिकतो. आमची जी पिढी आहे तरुणाई, ती मुकेशजींकडे बघून आम्ही शिकत आहोत की कसं लाईफस्टाईल असलं पाहिजे, एक आदर्श योगी पुरुष कसा जगतो याचा लाईफस्टाईल मुकेशजींकडे बघून आम्ही खरं तर शिकतो. नीलू दिदी आहेत, योगा टीचर आहेत, art of living happiness teacher आहेत. नीलू दिदी, अध्यात्माने तुमच्या आयुष्यात काय रोल प्ले केलाय?
अम, यही है कि मैं पहले से स्वस्थ हूँ और शांत हूँ और चाहती हूँ कि और भी लोग इस पथ पे जुड़ें और अपनी साधना करें।
<laughs> Very nice.
शांती नसल्यामुळेच काय होतं हे आपण अनेक अशा ठिकाणी पाहतो जिथं टेररिस्ट अटॅक अटॅक होतात किंवा घरात सुद्धा ज्यांच्या भांडणं असतात, वाद असतो, तिथे काय नसतं, मानसिक शांतता नसते. आणि ती शांती देणारं हे ठिकाण आहे जे योग शिकवतं आणि अध्यात्माच्या सगळ्याच गोष्टी. आपको क्या दिया अध्यात्म ने?
बहुत कुछ दिया. मैं बहुत अभी खुश हूँ. मेरे को बहुत माइग्रेन का था, वो मेरा प्रॉब्लम सॉल्व हुआ और भी मन की शांति मिली है बहुत.
Very nice,
बहुत अच्छा लगता है. सत्संग का वेट करते हैं वेनसडे का हम लोग.
very nice, very nice. म्हणजे शरीरात असणारी व्याधी तर मुक्त झालीच आणि सगळ्यात महत्वाचं शांती मिळाली, मानसिक शांती जी प्रत्येकाला हवी असती. आपको अध्यात्म ने क्या दिया?
Accepting all views, so without prejudices.
hmm हम्म
और बहुत पढ़ा, बहुत लिखा, लेकिन जो physical experience that was given by pranayama only,
hmm very nice, hmm hmm hmm
which makes you comfortable in your body and mind.
hmm very nice. आरोग्य आणि मानसिक शांती हे सुंदर आयुष्याचं रहस्य आहे. हे ज्यांना कळलं त्यांना माहिती असेल हे काय नेमकं म्हणतायत. आपके लाईफ में स्पिरिच्युअल पाथ ने क्या दिया आपको?
Peace of mind, the way I was, but today I'm different.
Very good,
So lots of acceptance is there in the life, and my life has changed again.
hmm
So I'm very happy.
very nice.
Thank you.
<laughs> बऱ्याच वेळा म्हणतो ना, ऍक्सेप्टन्स नसल्यामुळे बऱ्याच गोष्टी तिथूनच वाद सुरू होतो आणि ते काय देतं अध्यात्म, असं यांचं म्हणणं आहे. आपको क्या दिया स्पिरिच्युअल पाथ?
जय गुरुदेव. माझं माइंड क्लिअर झालं, डिसिजन मेकिंग फर्म झाला.
हम्म
दुनिया काय म्हणेल किंवा त्यांचे काय ओपिनियन्स आहेत ह्याच्याकडे लक्ष कमी जाऊन मनाच्या आतमध्ये मी जास्त जायला शिकले. I am more grounded and I am happy.
Very nice.
माझी फिअर कमी झाली.
तू पण सत्संग अटेंड करत असतेस, तुला कसं वाटतं?
हो, आधी मला असं वाटायचं की सत्संग किंवा हे पूजापाठ वगैरे ज्या गोष्टी असतात ते खूपदा म्हणजे वयस्क माणसांनी के केलेले ज्या गोष्टी असतात. पण वर्षांमध्ये हल्ली मला थोडे स्वतःचे पर्सनल प्रॉब्लेम्स वगैरे आहेत, त्याच्यामुळे मी जेव्हा केव्हा असे सत्संग किंवा काही असे धार्मिक कार्यक्रमांना जाते तेव्हा मग मी माझे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही माझे मनातले चिंता वगैरे आहेत ते मी विसरून जाते आणि तेवढ्यापुरतं मला मनाची शांती मिळते, जी हल्ली खूपशा आमच्या जनरेशनच्या लोक शोधत असतात इथे तिथे की कुठे मिळेल.
बरोबर, येस,
आणि हल्ली माझा इंटरनेटचा यूज पण कमी झालेला आहे त्याच्यामुळे.
व्हेरी. तुम्हाला अध्यात्माने काय दिलं?
खूप happiness, peace of mind, inner strength and always smiling. Guru grace with थोड्या शब्दात सांगू शकत नाही, भरपूर दिले आहे.
आपको अध्यात्म ने क्या दिया?
मेडिटेशन. कोई भी प्रॉब्लम कुछ भी हो, उसका सॉल्यूशन एक ही है, मेडिटेशन.
मेडिटेशन.
यस.
मैं तो एकदम स्ट्रेस फ्री हो गई हूँ, बस ऐसे लाइन मिल गई है, मतलब विजडम भी हो, मतलब बहुत अच्छी इनकी जो नॉलेज शीट वगैरह सुनो पढ़ो, तो मैं तो अभी उसमें ही हूँ, मुझे कुछ स्ट्रेस नहीं, कुछ नहीं, एकदम अच्छा लगता है। सत्संग, मेडिटेशन, क्रिया, एवरीथिंग.
मेडिटेशन में आके, गुरु जी के संगम में आके नेचर में बहुत फर्क पड़ जाता है. मन खुश हो तो ऑटोमेटिक हेल्थ अच्छी रहती है.
Right.
Positive vibes and grounding yourself among uh, amidst turbulences of life in other aspects. Thanks.
मैं एक साल से ही हूँ यहाँ पे. It's magic. मैं हर रोज एक I am coming across one magic every day. I am really happy and improved mental health.
Very nice.
जय गुरुदेव. इस सत्संग से और गुरु जी के इस बात ने मुझे ईश्वर को अपने आप में ढूंढना सिखाया है. Finding the divine within and spreading it all around.